स्त्रियांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे साड्या. खरं तर स्त्रीचं सौंदर्य साडीतच अधिक खुलून दिसतं, कारण त्याला असते आपुलकीची झालर आणि मायेचा पदर आणि त्याचबरोबर आपल्या परंपरेचा, आपल्या संस्कृतीचा आदर सुद्धा. नमस्कार, मी वसुंधरा lokvrutta आपलं स्वागत करते. तर याच विषयाला अनुसरून आज आपण बोलणार आहोत. तर साड्यांची गरज तर प्रत्येक स्त्रीला असते आणि प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपल्याकडे वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या पोताच्या, वेगवेगळ्या प्रांतातल्या साड्या असाव्यात आणि ती गरज ओळखून आपल्या सातारा शहरामध्ये गेले कित्येक वर्षांपासून सातारा शहरामध्ये एक साडीचं भव्य शोरूम आपल्या कायम सेवेत उपलब्ध आहे आणि ते म्हणजे दिपलक्ष्मी टेक्सटाईल. त्याच दिपलक्ष्मी टेक्सटाईलचे प्रोप्रायटर प्रमोद लाहोटी आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत.
नमस्कार.
नमस्कार, आपलं स्वागत कार्यक्रमात.
नमस्कार.
तर पहिला म्हणजे नेहमीच एक बेसिक क्वेश्चन की ही सुरुवात म्हणजे शोरूमची कशी आणि कुणी केली किंवा याला पाठिंबा कसा मिळाला?
आमचं दुकान 1963 साली पोवई नाक्यावरती झेडपीच्या कॅम्पसमध्ये छोट्या टपरीनं झालं.
बर. अच्छा.
हा, रयताद्री हॉटेलच्या समोर आता जो यशवंतराव चव्हाणांचा पुतळा आहे तिथं आमची टपरी होती.
हम्म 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 हम्म. बर.
त्यावेळी DCC bank, सैनिक स्कूल, जिल्हा परिषद इथले स्टाफ, तिथली लोक सगळी काम करणारे आमच्या इथनं उधारीवरती कापड घेऊन जायचे आणि पगार झाला की पेमेंट करायचे.
हम्म. हम्म. अच्छा. <laughs> हा.
असं आमच्या वडिलांनी सुरुवात केलेला हा बिझनेस.
हम्म.
नंतर तिथून आम्ही 1968 मध्ये पोवई नाक्यावर आपली बिल्डिंग तयार करून तिथं साडीचं आणि सुटिंग शर्टिंगचं काम चालू केलं.
हम्म. हम्म.
आणि आमच्या वडिलांनी, मी त्यांच्या लग्नाच्या आधीपासून हे लावलेलं रोपटं आता पूर्ण फुले वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे.
हम्म. हम्म. वटवृक्षात रूपांतर झालंय त्याचं. वा, क्या बात आहे.
आणि साड्यांच्यासाठी सातारकरांनी आणि आजूबाजूच्या भागातील लोकांनी जो दिलाय सपोर्ट, आम्हाला ग्राहकांनी सपोर्ट दिला, त्याला वादच नाही की त्यांचे किती आभार मानू.
हा. ग्राहकांनी. हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर. <laughs> खरंय खरंय. ग्राहक राजा असतो, चोखंदळ पण असतो.
कधी
तर तुम्ही त्यांच्यासाठी नवनवीन जे कलेक्शन आणता ते कसं आणता किंवा म्हणजे काय ट्रेंड तुम्ही त्याच्यामध्ये वापरता?
पूर्वीची बायकांची खरेदी होती त्याचा अलग होता. पूर्वी ठराविक पॅटर्न चालायचे, ठराविक कलर्स चालायचे.
हम्म हम्म.
आता तसं नाही आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आता इंटरनेट, TV याच्यामुळं बायकांच्या खरेदीमध्ये फार फरक पडलेला आहे.
बर बर.
समाज माध्यमं एवढी मोठी झालेली आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावरती सारखे नवीन नवीन डिझाईन्स येत आहेत, त्याच्यामुळं कस्टमर त्या डिझाईन्स मागत येतं.
हो. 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 हम्म.
तो एक फार मोठा फरक पडतो आहे. परंतु ग्राहकांना आता लक्षात यायला लागलंय की ऑनलाईन खरेदी करताना कपडा काय आहे हेच कळत नाही.
हं, हं. हं. हो. <chuckles> खरं आहे.
दाखवला जातो फोटोमध्ये एक आणि हातात पडतो दुसराच.
हो. बरोबर.
म्हणजे सिल्क म्हणून दाखवलं जातं आणि येतं हातात पॉलिस्टर.
बरोबर, बरोबर.
आल्यावरती लक्षात येतं की सगळं चुकतंय गणित.
हं, हं, हं.
त्यामुळे परत आमच्या दुकानात ट्रेंड वाढायला लागला आहे.
हं.
लेडीज ह्या भरपूर येतात आणि भरपूर मनापासून खरेदी करतात.
हं. हो. वाह! <chuckles> पण तो फीलिंगच वेगळा असतो ना, की आपण कपडा टच करणं आणि ते खरेदी करणं.
एक स्त्रियांची एक ही आहे की त्यांना कोणतीही साडी, साधा ब्लाऊज पीस सुद्धा ते पूर्ण हाताळून बघून घेणार.
हां. हां.
त्यांना त्याचं पोत पसंत पडलं तर मग पुढं डिझाईन सुद्धा भरपूर नंतर बघतात, पण पहिला पोत बघतात.
हं. हो. <chuckles> हो. पण मला असं म्हणायचं की बऱ्याच जणांना किंवा बऱ्याच जणींना सुद्धा म्हणजे कलर वगैरे अट्रॅक्शन असतं, पण पोत कळत नाही. अशा वेळी खरेदी करताना तुम्ही मार्गदर्शन काय करता त्यांना?
आम्ही आमचे सेल्समन्स वगैरे त्या साड्या नेसून दाखवतात, त्याचं फील कसं आहे.
हं. हां.
तर थोडक्यात एक सांगायचं म्हटलं तर प्युअर सिल्क साडी अंगावरती घेतली तुम्ही तर तुमच्या अंगात एक ऊर्जा तयार होते.
हां, हां. बरं.
किंवा तुम्ही सिंथेटिक साडी घातली तर तुम्हाला ते कलर्समुळे एक कॉन्फिडन्स वाटायला लागतो.
हो.
किंवा प्रिंटेड साडी घेतली तर ते प्रिंटेड साडीचे रिफ्लेक्शन तुमच्या चेहऱ्यावरती येतात.
अच्छा.
तुम्ही आरशात बघाल तर तुमचा चेहरा बदललेला तुम्हाला दिसेल.
हं, हं, हं. एक्झॅक्टली.
हे फरक कस्टमरला एकदा सांगितलं त्या पद्धतीने ते बघायला लागतात आणि पसंती होते त्यांची.
हं, हं. हां, म्हणजे हाच फरक आहे की ऑनलाईन आणि ऑफलाईन खरेदीमध्ये.
फार मोठा फरक आहे.
<chuckles> नक्कीच, नक्कीच. आणि साड्यांबरोबर शर्टिंग, सुटिंग पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
साड्यांबरोबर शर्टिंग सुटिंग आहे, ड्रेस मटेरियल आहे.
हो.
आता नवीन आपण रेडीमेड ड्रेसेस लेडीजचे ठेवतो आहे, तेही भरपूर चालत आहेत.
हो. हं.
कॉट सेट आणि अजून इतर नवीन भरपूर ट्रेंड्स येत आहेत.
हो. नवीन ट्रेंड्स येतच राहतात. हं. तुम्ही आता रेडीमेडबद्दल बोललात, तर मला आता त्याच्यावरून आठवलं, की आता सध्या ड्रेस वापरण्याचा जास्त ट्रेंड आहे लेडीजचा. म्हणजे सुटसुटीत वाटतं म्हणून.
हो, येस येस,
पण तरी सुद्धा साड्यांवर तितकंच प्रेम आहे. आहे की नाही?
आहे आहे 100.
त्याबद्दल काय सांगाल मग? कशी खरेदी करतात मग?
असं आहे की लेडीजना पूर्वी घरात सुद्धा इव्हन रूममध्ये सुद्धा लेडीज साड्याच वापरायच्या.
साड्या. हो, हो.
खेडेगावात सुद्धा तेच ट्रेंड होता अगदी गेल्या 4 वर्षापर्यंत.
हो. हो, हो.
परंतु आता खेडेगावात सुद्धा आणि सिटीमध्ये सुद्धा घरात ड्रेस, गाऊन्स हे वापरतात.
हं. हो. हं.
पण बाहेर आजही तुम्ही बघा कार्यक्रमात कुठेही प्रोग्राममध्ये गेलात तर तुम्हाला साड्यामध्येच लेडीज दिसणार आणि साडीमध्ये जे स्त्रीचं रूप खुलून दिसतं किंवा एक भारदस्तपणा, खानदानीपणा दिसून येतो, तो ड्रेसमध्ये कधीच दिसून येत.
हो. सौंदर्य खुलतं. <chuckles> बरोबर. भारत. अगदी बरोबर आहे. खरंच. <chuckles> जरी कितीही तो महागडा ड्रेस असला तरी साडी ती साडी.
हा, साडी ती साडीच.
<chuckles>
हा ड्रेस मला वापरायला एकदम कम्फर्टेबल आहे, बरोबर आहे, पण साडीचा जो रुबाब आहे, दुसऱ्यावर इम्प्रेशन आहे, ते कशातही नाही.
बरोबर. बरोबर. येस.
त्यामुळेच बायका साड्या खरेदी करतात आणि आमची दुकानदारी चालते.
<laughs> हे महत्वाचं.
<laughs>
क्या बात है. आणखीन काय सांगाल की आता तुम्ही शर्टिंग सुटिंग बद्दल पण बोललात, तर त्याच्यामध्ये व्हरायटी कसं असतं की जेंट्स एकच प्रकारचे असतात, साड्यामध्ये कशी व्हरायटी असते, तर त्याबद्दल कसं सांगाल?
सुटिंग शर्टिंगमध्ये असा भरपूर रेडीमेडचा ट्रेंड आलेला आहे, परंतु आजही 40च्या वरचा जे व्यक्ती आहेत, जेंट्स आहेत, ते कापड शिवूनच घ्यायचं फिटिंगसाठी, प्रॉपर फिटिंग.
हो. हम्म, हम्म. फिटिंगसाठी वगैरे. हम्म.
रेडीमेडचं फिटिंग प्रॉपर येत नाही, पण मुलं चलता आहे करून घेतात, परंतु शिवून घेणे आणि त्याचं एक फिटिंग जे बसतं त्याच्यावरती आजही सिनियर लोक जे आहेत, 40च्या पुढची लोक जे आहेत ते कापडच घेतात आणि सुटिंग शर्टिंग तेवढंच चालतं आमच्याकडे.
हो. <laughs> नक्कीच, नक्कीच. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. वा.
हा,
<laughs> आणखी एक मुद्दा मला लक्षात आला की तुम्ही हे व्यवसाय करता करता तुम्ही सामाजिक क्षेत्रात पण खूप कार्यरत आहात, मला हे माहिती आहे. तर तुमच्याकडून ते जाणून घ्यायला मला खूप आवडेल की तुम्ही जसं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदान पण करता, वारीमध्ये तुम्ही बरेच काम करता वारीच्या लोकांसाठी, ते ऐकायला आम्हाला आणि सगळ्याच प्रेक्षकांना आवडेल.
गेली 15 वर्ष आषाढी एकादशीच्या दिवशी मी माझा पुण्याचा ग्रुप, सातारचे आम्ही 15-20 जण दरवर्षी वारीला आम्ही जातो.
हम्म. हा. बर. हम्म.
आषाढी एकादशीच्या दिवशी आमचा सातारचा संपूर्ण ग्रुप सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत जी दर्शनाची लाईन आहे, गोपाळपुराच्या कॉर्नरला लाईन लागते, तर तिथं आम्ही स्टॉल लावलेला असतो आणि त्या स्टॉलमध्ये सकाळी चहा पाणी, नंतर नाश्ता, दुपारी खिचडी, संध्याकाळी परत चहा पाणी दुपारी, असं दिवसभर जे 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 वेळेला जे लाईनीत जे वारकरी असतात त्यांना ते आपण दिवसभर पुरवतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अच्छा. बर. अच्छा. गरजेनुसार देतात. हम्म. हम्म, हम्म.
लाख 1.5 लाख लोकांचं टोटल होतं चहा पाणी जेवण.
बर. हम्म.
आणि ते आम्ही सातारा आणि पुण्यातले आमचे मित्र वर्ग सगळेजण तो एक दिवस सातारची मिळून करतात, पुण्याचे मित्र 5 दिवस इथं असतात आणि त्याचा इतका आनंद हा फार छान.
हम्म, हम्म. बर. हा. अच्छा. <laughs> खरंच आहे. म्हणजे तुम्ही सांगू शकणार नाही का?
बाकी हा मी आता व्यापारी आहे, मी जास्त कुठल्या ह्याच्यात स्वतः जाऊन काही कार्य करू शकत नाही, पण एक समाधान आहे की मी काहीतरी केलं, अगदी छोटासा हातभार लागला माझा असं आम्हाला वाटतं.
हा. हो. हो. आणि छोटासा म्हणताय पण त्याला आशीर्वाद केवढे मोठे मिळत असतील तुम्हाला.
हो, आशीर्वाद केले.
<laughs>
आणि ह्याला दिवसाला 40 पोती साबुदाणा
हा.
आणि त्या प्रमाणात शेंगदाणा कूट, सगळा बाकी मसाला खिचडीचा इतका सगळा लागतो आणि ते आमचे आचारी इतकं छान बनवतात आणि चहा शेकडो लिटर चहा होतो आणि फार छान होतं.
हो. हा. वा, क्या बात है. <laughs> हो. तुम्हाला बघून ते इतकं समाधान होत असेल ना.
एक समाधान आहे ते. आणि गेली 15 वर्षापासून पांडुरंगाच्या कृपेने छान आहे.
मस्त.
त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटलचं मी यावर्षी सेक्रेटरी आहे.
हो.
सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रोजेक्टसाठी माहेश्वरी चॅरिटेबल फाउंडेशनच्या तर्फे मी सेक्रेटरी आहे.
हम्म, हम्म,
गेली 21 वर्ष झाली सिव्हिल हॉस्पिटलला रोज सकाळी 12 वाजता आमच्या ग्रुपतर्फे लोकांच्या सहकार्यातून रोज खंडित एक दिवसही खंड आजपर्यंत पडलेला नाही. रोज 100 लोकांना आपण जेवण देतो आणि एक रुपयाही त्याचा घेत नाही.
वा,
लोकसहकार्यातूनच हे संपूर्ण कार्य होत आहे.
क्या बात है. <laughs> याबद्दल तुमचं काय कौतुक करेल तेवढं थोडंच आहे खरं तर.
आपण काय समाजाचं देणं एवढं आहे, त्यातनं काहीच आपण काहीच करत नाही.
हो. <laughs> पण तुम्ही मग ही व्यवसायाची आणि ही समाजकार्याची ही सांगड कशी काय घालता? जमतं सगळं करायला?
हा, थोडं जिथं हा जहा चाह है वहा राह है, आपोआप मार्ग निघतो आणि भगवंत करून घेतो सगळं.
म्हणजे आवड असेल तिथं. <laughs> हो. हो, खरंय. <laughs> आता सणवार तर म्हणजे चालूच असतात काही ना काहीतरी. मग तुम्ही आता येणाऱ्या सणांबद्दल किंवा सणांच्या वेळी नवीन काही ट्रेंड आला तर त्याच्याबद्दल कसं सांगाल किंवा काय करणार बदल तुमच्यामध्ये?
हो हो. हा, दर 20 दिवसाला 25 दिवसाला फॅशन बदलते आहे, साड्यांच्या डिझाईन्स बदलत आहेत.
बदलत असते.
त्यात अपडेट राहण्यासाठी आम्हाला मेहनत करावी लागते, सारखं फिरावं लागतं, सारखं खरेदीसाठी बघावं लागतं, अपडेट राहावं लागतं. डेड स्टॉक पडू नये म्हणून फार मोठा बिझनेसमध्ये जुना माल राहिला तर पुढे जाऊ शकत नाही व्यापारी, तर तो जास्तीत जास्त लगेच काढणे यावर कमी जास्त करून सुद्धा काढावा लागतो.
हां, हां. हो.
म्हणून सेल लावतो आपण. जून जुलैमध्ये सेल होता, त्यालाही ग्राहकांनी भरपूर भरभरून साथ दिली आणि ह्या पद्धतीने तो माल कमी करून दिवाळीचा आता भरतो आहे.
हो. हो. हो.
आणि दिवाळीत ह्या वर्षी साड्यांमध्ये हँडलूमच्या साड्या आणि जरीच्या साड्या फार चालतील असा अंदाज आहे.
वा, <laughs> आम्ही आहोतच त्यासाठी.
<laughs>
<laughs> आणि हा, आता मला असं म्हणायचं की रंगांची दुनिया असते किंवा पक्ष्यांची दुनिया असते, तशी साड्यांची पण दुनिया असते.
बरोबर आहे ना.
ह्या <laughs> हो, इथं बोलून जमणार नाही तसं, नाही का?
साड्यांची दुनिया बघायला तुम्ही आमच्या दुकानात या. <laughs>
<laughs> तर हो.
शेकडो प्रकार आहेत, शेकडो व्हरायटीज आहेत, त्यात कलर शेड्स आहेत. आपण म्हणतो फक्त निसर्गाचे 7 कलर आहेत, पण तुम्ही कपड्याच्या दुकानात, मॅचिंगच्या दुकानात गेला तर तुम्हाला हजारो शेड्स मिळतील. डार्क लाईट निसर्गानं किती बनवलेले आहेत.
होय. <laughs> तेच मेन अट्रॅक्शन आहे आणि खरं तर.
हा हा हा.
<laughs> आणि तुमचं टॅगलाईन आपण आपल्या प्रेक्षकांना ऐकूया आणि त्या टॅगलाईन बद्दल पण सांगा आम्हाला.
आमच्या दुकानची टॅगलाईन पूर्वीपासूनच आहे, वस्त्रम नूतनी लुभवी मनी.
वा.
हा, आमच्या दुकानच्या टॅगलाईन प्रमाणे आम्ही सारखं नवीन नवीन वस्त्र आणतो आणि नवीन नवीन साड्या आल्या की आपोआप तुम्हाला अट्रॅक्शन होतं, तुम्हाला मनाला लुभवणार ते.
<laughs> हो. हो. <laughs> आतापर्यंतचा हा जो तुमचा व्यवसायाचा अनुभव होता त्याबद्दल काय सांगाल?
हा, सातारकरांनी भरपूर प्रेम दिलं, आता ट्रेंड बदलत आहेत, जास्त साड्यांची गॅरंटी येत नाही.
हं, हं, हं.
ह्याच्यावरती भरपूरदा कस्टमरशी वाद होतो.
बरं.
कस्टमरला फॅन्सी साडी पाहिजे पण त्याच्याबरोबर गॅरंटी नाही हा शब्द नको आहे.
हं, हं, हं. <laughs>
असं होत नाही, फॅशनच्या दुनियेत गॅरंटी जास्त नसते.
हो. बरोबर.
तर आपणही काळजीपूर्वक वापरले कपडे तर त्याला काही होत नाही.
हो.
सिल्क साडी तुम्ही घरी धुवाल किंवा पाण्यात ठेवाल किंवा पाणी लागलं त्याला तर ते टिकणार नाही.
बरोबर. हं. बरोबर आहे.
सिंथेटिक साडी कशीही वापरा,
हो. <laughs>
हे एक आहे. वापरताना काळजीपूर्वक वापरलं तर काहीच होत नाही.
नक्कीच, नक्कीच. सातारकर जे ग्राहक आहेत त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? म्हणजे की कसं?
सातारकर ग्राहक फार सुज्ञ आहे, समजदार आहे.
हं, हं.
मधल्या एक 5-7 वर्षात असं झालं होतं की सगळ्या दुकानदारांना फटका बसला होता की सातारची मुलं पुण्यात, मुंबईत, इतर ठिकाणी शिकायला भरपूर आहे, साताऱ्यात काही तसा चान्स नाही आहे नोकऱ्यांचा.
हं. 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 हो. हं.
त्यामुळं बाहेरून पुणा, मुंबई इकडूनच मुलं खरेदी करून आणायची.
हो.
साताऱ्यात सगळे सिनियर आई वडिलांसाठी खरेदी करून घेऊन यायची.
हं, हं, हं.
त्यामुळं सातारला थोडासा फटका बसला होता.
अच्छा.
परंतु त्या लक्षात आलं आम्हा लोकांना, त्याप्रमाणे आम्ही बदलत गेलो, नवीन नवीन व्हरायटीज आणि स्टॉक वाढवत गेलो आणि पुण्याच्या कॉम्पिटिशनला आमची दुकानं उभी राहिली.
हं. हं. हो.
रेटमध्ये काही फरक पडत नाही, उलट साताऱ्यात रेट कमी बसतो आहे आणि साताऱ्यात खर्च कमी आहे.
हं. हं, हं, हं. हो. <laughs>
त्यामुळे गिराईक साताऱ्यात परत फिरायला लागलेलं आहे. गेली 2 वर्ष त्याचा अनुभव आम्ही घेतोय.
हं. नक्कीच, नक्कीच. हं. म्हणजे अगदी पुण्या मुंबईला न जाता इथंच ग्राहकांनी खरेदी करावी अशी तुम्ही सगळी म्हणजे सोय करून ठेवलेली आहे.
आम्ही सगळी तजवीज ठेवलेली आहे. हो, तेवढा स्टॉक आता आम्ही मेंटेन करतो आहे, त्यामुळे गिरायकाला तसं जायची गरज लागणार नाही.
हं. <laughs> छान. जे नवीन जे ट्रेंड्स येतात त्याबद्दल काय सांगू शकता?
नवीन ट्रेंड्स जे आहेत असे की नवीन ट्रेंड्समुळे आमच्या दुकानचा बिझनेस वाढला आहे.
हो.
कारण दर 25 दिवसाला 20 दिवसाला नवीन डिझाईन्स येतात.
येतात.
मध्यमवर्गीय लोकांना दर 25 दिवसाला घ्यायला काही जमत नाही.
हं.
माझा सल्ला त्यांना राहील की रेग्युलर तुम्ही सोबर डिझाईन्स घ्या, जे तुम्ही 4 वर्ष 5 वर्ष सुद्धा वापरू शकाल.
हो. हां. हं. हो.
नवीन ट्रेंड्सच्या मागे जाऊन तुम्हाला जास्त दिवस ते कपडे वापरता येणार नाही.
हो. <laughs> हां.
पण फॅशन आहे किंवा TV सिरियल्सचा जो प्रभाव पडलेला आहे त्यामुळं लोकांना तशा साड्या पाहिजेत.
हं. हं. प्रभाव पडलेला असतो.
कस्टमर आजकाल कॉलेजच्या मुली वगैरे येतात, त्यांना गॅरंटी वगैरे काही नको, फक्त आम्हाला डिझाईन हीच पाहिजे आहे बस.
हं. हं, हं, हं. हं. आणि छान दिसणं. <laughs>
परंतु त्यांच्याबरोबर आलेल्या पॅरेंट्सना गॅरंटी पाहिजे असते, त्यावेळी सगळी आमची अडचण होते.
हो. <laughs> बरोबर. Generation gap.
Generation gap आहे.
<laughs> खरंय, खरंय.
Lokvrutta चा आपल्या व्यवसायाला काय फायदा झाला?
गेली 10 वर्ष मी lokvrutta बरोबर जोडलेलो आहे.
हो. <chuckles>
तर lokvrutta च्यामुळं माझ्याकडे भरपूरसे कस्टमर येतात की तुमची जाहिरात lokvrutta वरती बघितली आणि म्हणून आम्ही आलो आहे.
हं. हं, हं.
म्हणजे साताऱ्यातले लोकलचे कमी, पण आजूबाजूच्या खेडेगावची वगैरे भरपूर लोक माझ्याकडे येतात.
हं.
अगदी फार चाफळ वगैरे भागातून, चिपळूण भागातून सुद्धा लोक येतात, पाटण भागातून किंवा इकडे महाबळेश्वर साईडचं सुद्धा माझ्याकडं कस्टमर वाढले त्याच्यामुळे.
हं. हं. वाह! छान.
त्यामुळे मी सुजितना धन्यवाद देतो.
<laughs> अशीच तुमची भरभराट कायम होत राहो ह्या आमच्या सदिच्छा आहेत खरं तर. आणि lokvrutta च्या स्टुडिओमध्ये आज आपण आलात आणि एवढी छान माहिती आम्हाला पोहोचवली, आमच्यापर्यंत तुम्ही बरेच काही पोहोचवलं, ज्ञान मिळालं आम्हाला आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
आम्ही सुद्धा आपले आभारी आहोत.
धन्यवाद.